मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं आपल्या मतदारसंघात आगमन होताच शिर्डी विमानतळावर विखे पाटलांचे भव्य असे स्वागत करण्यात आले कार्यकर्ते भगवे फेटे घालून स्वागतासाठी उपस्थित होते भाजप कार्यकर्त्यांसह मराठा समाज तसेच विखे समर्थकांकडून यावेळी आपल्या नेत्याचं जोरदार स्वागत झालं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन थांबवण्यात विखे पाटील यांनी महत्वाची भूमिका बजावली होती जरांगे यांच्या आंदोलनावेळी यशस्वी तोडगा काढल्यानं विखे पाटील समर्थकांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे स्वागतासाठी विमानतळ परिसरात मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं या माध्यमांशी बोलताना विखे पाटील म्हणाले की मराठा आरक्षण साईबाबांच्या आशीर्वादानं मला ताकद मिळाल्यानं एवढा मोठं कार्य करता आलं मुख्यमंत्र्यांनी विश्वास दाखवला आणि त्यांच्या मार्गदर्शनानं मराठा बांधवांचे अनेक दिवसांचे स्वप्न पूर्ण करता आले झरांग पाटलांचे अभिनंदन त्यांनी अतिशय निस्वार्थपणे आंदोलन चालवलं समाजाला न्याय मिळावा परंतु अन्य समाजावर अन्याय करून न्याय मिळावा अशी झरंगे पाटलांची भूमिका नव्हती तीच भूमिका मुख्यमंत्र्यांनी समोर ठेवली होती सगळ्या निर्णयांचे श्रेय दोन व्यक्तींना एक मुख्यमंत्री फडणवीस आणि दुसरे जरांगे पाटील आझाद मैदानावर गेल्यावर मनावर दडपण होतं मात्र विश्वासाला तडा जाणार नाही आणि न्यायालयाची भूमिका महत्वाची होती आंदोलनाच्या निमित्तानं दाखल झालेल्या गुन्ह्यांपैकी गंभीर गुन्हे सोडून सर्व गुन्हे मागे घेण्यासाठी निर्णय घेतलाय असुविधा झाल्यानं मुख्यमंत्र्यांनी मुंबईकरांची दिलगिरी व्यक्त केली मुंबई प्रशासनानं मराठी बांधवांसाठी उत्तम सहकार्य केल्याचं विखे पाटलांनी सांगितलं याचबरोबर ओबीसी आरक्षणावर बोलताना ते म्हणाले की बबनराव तायवाड यांचं अभिनंदन त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का ना लागणार नाही ही भूमिका ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण हे पाऊल टाकले भुजबळांना विनंती आपण ज्येष्ठ नेते आहात ओबीसींवर अन्याय झालेला नाही समजून घ्यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं याचबरोबर त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री लक्ष्मण हक्के आणि विविध मुद्द्यांवर देखील आपली भूमिका मांडली अतिशय आनंद आहे साईबाबांच्या आशीर्वादाने ही जी काही मला ताकद मिळाली त्यातून एवढं मोठं कार्य संपन्न करता आलं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी जो विश्वास माझ्यावर मी तो टाकला होता त्यांच्या सहकार्यानं सातत्याने त्यांच्या मार्गदर्शनामुळे हे मराठी बांधवांचं अनेक दिवसाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करता आलं मला या निमित्तानं आमचा हा मराठ्यांचा योद्धा जो आहे मान्य जयरंग्य पाटील यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करायचं आहे अतिशय निस्वार्थी आणि त्यांनी हे आंदोलन चालवलं आणि एकच मनामध्ये त्यांची भावना होती की समाजाला न्याय मिळाला पाहिजे कोणत्या अन्य समाजावर अन्याय करून हा मिळावा अशी अजिबात भूमिका नव्हती आणि तीच भूमिका हा निर्णय करताना मान्य मुख्यमंत्र्यांनी समोर ठेवली होती आणि मला वाटतं या सगळ्या निर्णयाचं जे श्री आहे ते मी दोन व्यक्तींना देईल एक माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दुसरं मान्य पाटलांना ज्या दिवशी तुम्ही आझाद मैदानावर गेला त्या दिवशी जर विचार केला तर एकीकडे न्यायालयीन सुनावणी सुरू होती आणि दुसरीकडे तुम्ही तिथे गेला होता काय नेमकं मनात त्यावेळेस सुरू होता सगळं असं की प्रचंड मनावर दडपण होत शेवटी आपल्या मराठी बांधवांच्या समोर जाताना त्यांच्या प्रती असणार आमच्या प्रती असणारा त्यांच्या मनातला जो विश्वास होता त्याला तेवढा जाणार नाही एक न्यायालयाची भूमिका महत्वाची होती आणि त्यापेक्षाही या लोक न्यायालयामध्ये समोर जाताना आपल्याला आपल्या हातून काही चांगलं काम झालं पाहिजे आणि त्याला यश मिळालं पाहिजे हीच खरं मनामध्ये भावना होती पण दडपण प्रचंड होते ज्यावेळी आंदोलक ज्यावेळी आंदोलक आंदोल, मुंबईतून बाहेर पडले त्यानंतर मुंबई पोलिसांनी अनेक कारण देत काही ठिकाणी गुन्हे दाखल केले आहेत या गुन्ह्यासंदर्भात पुढे काय प्रक्रिया होती नाही आता ही एक पोलिसांच्याकडून होणारी प्रक्रिया ही असतेच आहे आता आपण आंदोलनाच्या निमित्तानं जेवढे गुन्हे दाखल झाले होते काही गंभीर स्वरूपाचे ते काही आपण त्याच्यात म्हणजे उदाहरणार्थ पब्लिक प्रॉपर्टीचा लॉस आहे डॅमेज आहे ते बघू बाकी सगळेच गुन्हे मागे घ्यायचा आपण निर्णय केलेला त्यात हे सुद्धा गुन्हे मागे घेण्यात काहीतरी आचरसहित असावी अशा पद्धतीने मुंबई ठप्प होते अनेक त्रास जो आहे मुंबईकरांना स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी मुंबईकरांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे मला सुद्धा हे दिलगिरी व्यक्त करताना पण अतिशय उत्तम प्रकारे मग जे मुंबई प्रशासन महापालिकेचं प्रशासन असेल पोलिसांचं प्रशासन असेल जे जे या सगळ्या व्यवस्थेमध्ये होते त्यांनी या मराठी बांधवांच्या साठी अतिशय चांगलं सहकार्य केलं थोडी गैरसोय होते मला वाटतं इतकं उत्तेजित होण्याचे कारण नाही आहे शेवटी भावना होत्या समाजाच्या आणि समाजाची भावना उत्तर होताना लोकांनी रस्त्यावर आल्यानंतर मग कुठे यायचं त्यासाठी आता मुंबई ठप्प झाली आहे मुंबई मराठी माणसाची आहे मराठी माणसाच्यामुळे मुंबई ठप्प झाली असं वागू जे ओबीसी ओबीसी आरक्षणाला धक्का लागेल नाही तर ओबीसीचं आरक्षण नागपूरात सुरू झालंय आंदोलन आंदोलन सुरू आहे नाही असं आहे की ओबीसीचं जे आंदोलन सध्या नागपूरमध्ये सुरू आहे मला बबनराव तायवाडेजींचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की ह्या निर्णयामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मान्य मुख्यमंत्री मोदयांची तीच भूमिका आहे पहिल्यापासून मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण आता हे पाऊल टाकलेलं आहे मला वाटतं अधिक त्याचं खरं व्यवस्थित विचार होण्याची आवश्यकता आहे माझ्या निमित्तानं भुजबळ साहेबांना विनंती आहे आपण मला वाटतं एक ज्येष्ठ नेत्या राज्याच्या अतिशय या राज्याच्या सगळ्या सामाजिक परिवर्तनामध्ये एक मोठी भूमिका त्यांनी बजावलेली आहे त्यामुळे त्यांनी मला वाटतं मराठा समाजाचा समाजासाठी हा निर्णय करताना त्यांची ही जी, जी काही भावना आहे की ओबीसीवर अन्याय करण्यात झालेला आहे तो अजिबात नाही त्यांना माझी विनंती का आपण मला वाटतं आमची या सगळी भूमिका समजून घेणार आंदोलनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी जरंगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न असा अजिबात काही नव्हतं मला मान्य देवेंद्रजींचं आणि मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री मग मा एकनाथ शिंदे असतील मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या सगळ्यांच्या विचारविण्यामुळे सातत्यानं सुरू होता मला वाटतं त्यामुळेच आम्हाला हे पाऊल आपल्याला पुढे आपल्याला पुढे जाता आलं जीएसटी उपसमिती तयार करण्यात आली काय नेमकं साध्य काय होते प्रत्येक समाजासाठी अशी उपसमिती नाही असं आहे की जे काही समज गैरसमाज असतात कोणत्याही राज्य राजकीय व्यवस्थेमध्ये मला वाटतं आपण काही इथे लोकांच्या भावनेचा अनादर करण्यासाठी काम करत नाही आता मराठा मानवासाठी आपण काम केलं आहे त्यासाठी एक उपसमिती मंत्रिमंडळाची नेमली ने माझ्या अध्यक्षतेखाली तसं मान्य मुख्यमंत्र्यांनी जो काही उभी समाजामध्ये काही गैरसमज झाला असेल त्यासाठी एक हायपावर कमिटी नेमली की ठीक आहे तुमच्या काही काही तुमच्या काही भूमिका असतील तर तुम्ही त्या समितीपुढे मांडाव्यात म्हणजे हे अधिक त्याला व्यापक स्वरूप देऊन राज्यामध्ये सद्भावनेचं वातावरण टिकावं ही खरं मान्य मुख्यमंत्र्यांची इच्छा पन्नास वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वीचा प्रश्न सुटलेला आहे जणगे पाटील पण खुश आहे मात्र मराठी नेते जे आहेत काही त्यांना जी आर बद्दल शंका आहे असे माझी मराठा नेत्यांना माझी विनंती आहे की तुम्ही शंका का घेता खरं म्हणजे आज अपेक्षा होती की प्रत्येक मराठा नेत्यांनी ज्या जरी मी पाहतो माध्यमातून जे विचार मांडतात तरी खरं त्या आंदोलनामध्ये यायला पाहिजे होतं तिथे भूमिका मांडायला पाहिजे बंद खोलीत पासून भूमिका काय मांडता तुम्ही तुम्ही काही लाखाचे मोर्चे काढा मला भूमिका मान्य नसेल तुम्ही लोकांसमोर जा सरकार काय सरकारची चूक झाली आमची काही पाटलांची काही चूक झाली का असं बंद खोलीत फक्त विचार मांडत राहायचे आणि लोकांची दिशाभूल करू नये त्यांनी एवढी माझी त्यांना विनंती आहे आणि इतकं मोठं व्यासपीठ होतं ना काही ते जनंगे पाटलांनी एक मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं होतं आमच्या सगळ्या मराठी बांधवांना प्रत्येकाला संधी होती भूमिका मांडायची आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझी सगळे आमचं जे पाच दिवसाच्या प्रक्रियेमध्ये कुठेही हे जे आज वेगवेगळे भूमिका मांडत आहेत त्यांनी आमच्या आमच्या समितीकडे संपर्क केला के नाही आमची उपसमिती का आहे कामाला मांडायचं आहे आमची भूमिका ऐकून घ्या आता निर्णय झाल्याच्या नंतर तुम्ही जर बोलणार असाल तर बोल तो मला वाटतं ते मराठा बांधवांचं तुम्ही आवाहन करता असं माझं मत उपसमिती त्यांनी जी आर फाडला आणि बीडमधून देखील आता ते ओबीसी आरक्षण करतायत कसं बघता मला तेच सांगायचं बऱ्याच वेळा मी हाके लक्ष्मी हाकेनेच यापूर्वी सांगितलं अरे समाज बांधवांचे निर त्या ठिकाणी भावनेचा आदर होतो त्याचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे ना आतापर्यंत सगळे आरक्षण आरक्षण देताना कोणत्याही समाजाचं आरक्षण देताना कधी मराठी बांधवांनी आक्षेप घेतला का विरोध केला का नाही ना आणि तुम्हाला जर असं भीती वाटत असेल की आरक्षण तुमच्या आरक्षण काय धक्का लागतो भेटा ना तुम्ही राज्याचे प्रमुख मान्य मुख्यमंत्री महोदय इतके सकारात्मक विचार करताय त्यांना भेटा त्यांच्याकडून समजून घ्या भूमिका काय ती मला भेटा मी समजून सांगायला तयार आहे असे या आंदोलनाच्या नावाखाली आपल्या स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्याचा आता काही पूर्ण धंदा बंद केला पाहिजे ही माझी अपेक्षा करण्यात आली आहे पंतप्रधानांनी शब्द दिला होता आता बऱ्याच गोष्टींचा दिलासा ग्राहकांना मिळणार आहे नागरिकांना मिळणार देशाच्या दिनाच्या निमित्तानं अतिशय महत्वपूर्ण घोषणा आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी केली होती आणि आज त्या जीएसटीच्या मध्ये कपात करताना दोनच लेवात आलेल्या आहेत बहुतांशी सामान्य लोकांच्याकरता मला वाटतं एक ऐतिहासिक निर्णय झाला काल त्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली मला या निमित्तानं आपल्या सगळ्या आम जनतेच्या वतीने आपले लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील माननीय आदरणीय अमित भाई असतील आणि विशेष आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन जे असतील त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे आणि मला वाटतं देशाच्या या सगळ्या विद्यमान परिस्थितीमध्ये जे काही भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय त्यातून पुन्हा या निर्णयामुळे नवी उभारी घेईन म्हणजे आत्मनिर्भर भारत ही जी संकल्पना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी मांडलेली आहे या निर्णयामुळे अधिक बळकटी एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गटाच्या नेत्यांना कमी महत्व देण्यात आलं आहे नेमका काही अंतर्गत मतभेद आहे का असं का काही कोण म्हंटल नाही आज असं काही उलट सगळ्या सगळ्या आमच्या बैठकामध्ये सगळ्याच आमच्या महायुतीच्या लोकांनी चांगलं सहकार्य केलं सगळ्यांना के के सहभाग होता उलट ना जे आहे ते तुमच्या व्यक्तिगत टीका करताना वागत जे हुला झाला ते पोलिसांवर झाला होता त्यामुळे तुम्ही ते गुन्हे रद्द करू शकत नाही आणि ओबीसी आरक्षणातून काहीच मिळालेलं नाही मराठ्यांना असं देखील ते म्हणतात मला वाटतं काय आपल्याकडे आता काय फुकट सल्ला जाणारी फडणुका तयार झाली आहे काय काय चाललं आता ते बोलतं ते ऐकायचं आपण शेवटी असं आहे व्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला काही म्हणजे एक मनोरंजन म्हणून सुद्धा कधी कधी त्याचा उपयोग होतो या सगळ्या तणाव कमी करण्यामध्ये नाराजी कशी दूर करणार असं मी म्हणतात ते ज्येष्ठ नेते आहेत स्वतः मान्य मुख्यमंत्री मोदी त्यांच्याशी बोलतायत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की असा प्रगल्भ नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ते त्यांचा गैरसमज दूर करण्यामध्ये आम्हाला यश मिळत येस्तन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी